रामकृष्ण हरी भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव नौ रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्णहरी वस्त्र भांडार दालनाला कल्याण अहिलानगर महामार्गावर खामुंडीजवळ भीषण अपघात तीन जणांचा मृत्यू पंचवीस ते तीस मजूर जखमी कल्याण अहिल्यानगर महामार्गावर खामुंडी परिसरात आज पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला बनकर फाटा येथील मजुरांना घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनाला एका टँकरनं जोरदार धडक दिल्यानं हा अपघात घडला या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून पंचवीस ते तीस मजूर जखमी झाले आहेत अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळीत दाखल झाले जखमींना तात्काळ ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत काही जखमींची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी उच्चस्तरीय रुग्णालयात हलवण्याची शक्यता आहे जखमींची नावे पुढील प्रमाणे कांताबाई किसन मुंडे अरुणा पांडुरंग बगाड बगाडवाडी नैना मोहन तळपे मांडवे पारुबाई बाळू मुंडे मांडवे फलाबाई महादू भोईर बगाडवाडी नैना मोहन तळपे मांडवे पारुबाई बाळू मुंडे मांडवे फलाबाई महादूर भोईर बगाडवाडी पासाबाई दत्तात्रय भवारी बगाडवाडी योगिता हरीश भोईर बगाडवाडी शैला रामदास बगाड बगाडवाडी वैशाली संतोष गोंदके स्वाती संजय भोईर बगाडवाडी छाया संतोष नाडेकर बगाडवाडी योगिता सूर्यकांत कांबळे बगाडवाडी कांता कैलास वाघ पाचघर उषा संजय कोंढारे फोफसंडे संगीता शंकर लामटे लव्हाळे अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती क्रेनच्या साह्यानं अपघातग्रस्त वाहने बाजूला काढल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आले या घटनेचा पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे अपघाताचे नेमके कारण टँकर व वा पिकअप वाहनाचा वेग तसेच चालकांची चूक याबाबत तपास केला जात आहे या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे